या प्रकारे त्यांनी हे अपमानजनक शब्द वापरले आहेत त्यांनी करावी ना माझ्यावर करावी शिंदे साहेबांवर करावी आमच्यावर कविता करावी आमच्यावर राजकीय व्यंग करावं आम्ही टाळ्या बाजून दाखल पण अशा प्रकारे सुपाऱ्या घेऊन घेऊन या ठिकाणी जर कोणी अपमानित करत असेल तर त्यांच्यावर कारवाई केलीच जाईल उडण्याचं कारण नाही आहे आणि मग मी सगळ्यांना सांगतो छात्या बडवू नका अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य चाललंय संविधानाच्या विरोधात चाललंय हे छाता बडवणाऱ्यांना मी स्पष्टपणे सांगू इच्छितो या गोष्टी या महाराष्ट्रात आम्ही सहन करणार नाही काहीही झालं तरी देखील अशा प्रकारे विनाकारण प्रसिद्धी मिळवण्याकरता सुपार्या घेऊन घेऊन बोलणारे हे जे लोक आहेत त्यांना कुठेतरी धडा शिकवावाच लागेल महाराष्ट्राचं मानसिक स्वास्थ्य खराब करण्याचं काम ही मंडळी करतायत मी पुन्हा एकदा सांगतो स्टँडअप कॉमेडी आम्हाला आवडते आम्ही स्टँडअप कॉमेडी पाहणारे लोक आहोत त्याला दात देणारे लोक आहोत पण त्याच्या नावाखाली जसं मध्यंतरीच्या काळामध्ये त्या अलाबादियाने त्या प्रकारचं स्टेटमेंट दिलं रणवीर यांनी हे असल्या गोष्टी आम्ही सहन करणार आहोत आई वडिलांच्या संदर्भात इतकं घाणेरडं घृणास्पद अशा प्रकारचं स्टेटमेंट हे दे लोक देतील आणि कुठल्या तरी ओ टी टी प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून असल्या गोष्टी ती चालवतील म्हणून मी सांगितलं स्वातंत्र्याचा स्वैराचार झाला आणि आपण जर चुप बसलो तर आपल्या पुढच्या पिढी आपल्याला माफ करणार नाही हा स्वैराचार होऊच द्यायचा नाही आणि म्हणून या संदर्भात निश्चितपणे जी काही कायदेशीर कारवाई कडक कायदेशीर कारवाई करता येईल ती कारवाई केलीच जाईल त्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणीही कितीही दबाव आणला आणि कितीही हे जे काही लेफ्ट लिबरल आता विचार तयार झालेले आहेत त्याला अर्बन नक्चल म्हणा लेफ्ट लिबरल म्हणा हे सारखेच आहे की त्यांना यांचा उद्देश एकच आहे की समाजातल्या मानकांना अपमानित करणं देशातल्या संस्थांना अपमानित करणं देशांच्या इन्स्टिट्यूशनवरनं लोकांचा विश्वास उठला पाहिजे अशा प्रकारची वक्तव्य देणं आपण कोणीही अशा प्रकारच्या विचाराची नाही की कोणी आपल्या मताची अभिव्यक्ती करू नये किंबहुना हास्य असेल व्यंग असेल याचा पुरस्कार करणारे आपण लोक आहोत एखादं राजकीय व्यंग झालं तरी त्या व्यंगातनं आपण कधीही त्याला कुठला दुसरा रंग देण्याचा प्रयत्न केलेला नाही अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य देखील मानणाऱ्यांपैकी आपण आहोत पण अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य हे जर स्वैराचाराकडे जात असेल तर मात्र ते काही मान्य होऊ शकणार नाही खरं म्हणजे हा जो स्टँडअप कॉमेडियन आहे कुणाल कामरा याचा जर आपण पूर्व इतिहास बघितला तर देशातल्या उच्चपदस्थ लोकांच्या संदर्भात मग ते प्रधानमंत्री असो की मुख्य न्यायाधीश असो किंवा वेगवेगळे न्यायाधीश असो किंवा न्यायव्यवस्था असो यांच्या संदर्भात अत्यंत खालच्या दर्जाचं बोलणं न्यायव्यवस्थेवर विश्वास राहणार नाही अशा प्रकारचं बोलणं याची कार्यपद्धती आहे मुळात या व्यक्तीला एक प्रकारे कॉन्ट्रोवर्सी तयार करून प्रसिद्धी मिळवण्याचा हव्यास आहे आणि अशा या हव्यासातून या प्रकारे राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी यांना टार्गेट करत अतिशय खालच्या दर्जाची कॉमेडी करण्याचा त्यांनी प्रयत्न केला खरं म्हणजे या कामराला हे माहिती पाहिजे की दोन हजार चोवीसच्या निवडणुकीने जनतेनेच हे ठरवून दिलं कोण खुद्दार आहे आणि कोण गद्दार आहे हा काय महाराष्ट्राच्या जनतेपेक्षा मोठा आहे का महाराष्ट्राच्या जनतेने हे दाखवून दिलं की हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा विचारांचा वारसा कोणाकडे आहे आणि तो वारसा एकनाथराव शिंदेजी यांच्या नेतृत्वात शिवसेनेला त्यांनी दिला आणि त्यानंतर प्रकारे सुपारी घेऊन जर कोणी काम करत असेल मला आश्चर्य वाटत की तुमचे माझे मतभेद असू शकतात राजकीय मतभेदही असू शकतात पण राज्यातल्या एखाद्या उच्चपदस्थ नेत्याबद्दल ज्या नेत्याबद्दल राज्यातल्या जनतेमध्ये आदर भाव आहे अशा नेत्याबद्दल इतक्या खालच्या दर्जाला जाऊन कोणीतरी बोलतो आणि त्या ठिकाणी आमच्या समोरच्या बाकावरचे काही लोक हे तात्काळ त्याच्या समर्थनार्थ उभे राहतात लगेच एकाच ट्विट येतं दुसऱ्याचा क्लिप येते चौथ्याची क्लिप येते एका एक कामराशी ठरवून चाललेला आहे का कामराला तुम्ही सुपारी दिली आहे असा प्रश्न विचारण्याची वेळ या ठिकाणी आले आलेली आहे आणि अशा प्रकारे मला तर आश्चर्य वाटत की हा कामरा ते राहुल गांधी छोट एक लाल संविधान घेऊन फिरतात त्या संविधानासहित त्यांनी स्वतःचा फोटो ट्विट केला आहे तरी संविधान जर त्यांनी वाचलं असतं ना अशा प्रकारचा स्वैराचार केला नसता संविधानाने प्रत्येकाला अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य दिलं आहे हे स्वातंत्र्य अबाधित आहे हे अमर्यादा आहे तथापि त्याची मर्यादा काय आहे तर ज्या क्षणी तुम्ही दुसऱ्याच्या स्वातंत्र्यावर घाला घालता त्या क्षणी तुमचं स्वातंत्र्य त्या ठिकाणी मर्यादित होत ही मर्यादा ठरलेली आहे त्याची आणि म्हणून तुम्हाला कोणाला अशा प्रकारे अपमानित करण्याचा अधिकार नाही आहे या प्रकारे त्यांनी हे अपमानजनक शब्द वापरले आहेत त्यांनी करावी ना माझ्यावर करावी शिंदे साहेबांवर करावे आमच्यावर कविता करावी आमच्यावर राजकीय व्यंग करावं आम्ही टाळ्या बाजून दाग पण अशा प्रकारे सुपाऱ्या घेऊन घेऊन या ठिकाणी जर कोणी अपमानित करत असेल तर त्यांच्यावर कारवाई केलीच जाईल तोडण्याचं कारण नाही आहे आणि मग मी सगळ्यांना सांगतो छात्या बडवू नका अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य चाललं आहे संविधानाच्या विरोधात चालला आहे हे छाता बडवणाऱ्यांना मी स्पष्टपणे सांगू इच्छितो या गोष्टी या महाराष्ट्रात आम्ही सहन करणार नाही काहीही झालं तरी देखील अशा प्रकारे विनाकारण प्रसिद्धी मिळवण्याकरता सुपाऱ्या घेऊन घेऊन बोलणारे हे जे लोक आहेत त्यांना कुठेतरी धडा शिकवावाच लागेल महाराष्ट्राचं मानसिक स्वास्थ्य खराब करण्याचं काम ही मंडळी करतायत मी पुन्हा एकदा सांगतो स्टँडअप कॉमेडी आम्हाला आवडते आम्ही स्टँडअप कॉमेडी पाहणाऱ्या लोक आहोत त्याला दाद देणारे लोक पण त्याच्या नावाखाली जसं मध्यंतरीच्या काळामध्ये त्या अलाबादियाने त्या प्रकारचं स्टेटमेंट दिलं रणवीर अलाबादियाने हे असल्या गोष्टी आम्ही सहन करणार आहोत आईवडिलांच्या संदर्भात इतकं धाडरडं घृणास्पद अशा प्रकारचं स्टेटमेंट हे लोक देतील आणि कुठल्या तरी ओ टी टी प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून असल्या गोष्टी चालवतील म्हणून मी सांगितलं स्वातंत्र्याचा स्वैराचार झाला आणि आपण जर चूप बसलो तर आपल्या पुढच्या पिढी आपल्याला माफ करणार नाही हा स्वैराचार हुस द्यायचा नाही आणि म्हणून या संदर्भात निश्चितपणे जी काही कायदेशीर कारवाई कडक कायदेशीर कारवाई करता येईल ती कारवाई केलीच जाईल त्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणीही कितीही दबाव आणला आणि किती हे जे काही लेफ्ट लिबरल आता विचार तयार झालेले आहेत त्याला अर्बन नक्षल म्हणा लेफ्ट लिबरल म्हणा हे सारखेच आहेत की ज्यांना यांचा उद्देश एकच आहे समाज आपल्या मानकांना अपमानित करणं देशातल्या संस्थांना अपमानित करणं देशांच्या इन्स्टिट्यूशन लोकांचा विश्वास उठला पाहिजे अशा प्रकारची वक्तव्य देणं अशा प्रकारचं काम करणारे जे लोक आहेत यांना कुठल्याही परिस्थितीत सोडता कामा नये आणि म्हणून या संदर्भात मी सभागृहाला आश्वस्त करतो कठोरात कठोर कारवाई ही निश्चितपणे केली जाईल पुढे घ्या व्यक्ती रावलजी तुमचं एक とまんねん。